गायत्री मंत्र सद्बुद्धीचा मंत्र आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. दुष्टाचा स्वभाव. एक लांडगा होता. एके दिवशी तो एक हाड चघळत होता. त्याच्या घशात हाड अडकले. लांडगा घाबरला आणि करकोच्या जवळ जाऊन विनवणी करू लागला, भाऊ, देवाने तुला एक लांब चोच दिली आहे. माझ्यावर दया कर, मी मरत आहे. माझ्या गळ्यातील हाड फक्त तूच काढू शकतोस. त्याची ही अवस्था पाहून करकोच्याला खूप दया आली. त्याने स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता आपली चोच लांडग्याच्या गळ्यात घातली आणि हाड काढले. लांडगा त्याचे आभार मानून निघून गेला. एकदा करकोचा अडचणीत आला. मग त्याला लांडग्याची आठवण झाली. मनात मोठ्या आशेने तो लांडग्याजवळ गेला, पण लांडगा त्याला मदत करायला तयार नव्हता. करकोच्याने त्याला पूर्वी केलेल्या उपकाराची आठवण करून दिली. तेव्हा लांडगा गर्वाने बोलला, जा, गुपचूप इथून पळून जा, यातच तुझे भले आहे. माझ्या तोंडात गेलेली तुझी मान मी चावली नाही, हा माझा उपकार कमी आहे का? करकोचा दुःखी चेहऱ्याने परतला. तो मनात विचार करत होता की दुष्टांना बदलणे फार कठीण आहे. धन्यवाद.